कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. कृषी उत्पन्न बाजार समिती सिरोंचा येथे एकवीस जानेवारी रोजी झालेल्या पदभरती परीक्षेत मोठा घोटाळा झालेला आहे. घोटाळा होण्याची शक्यता पूर्वीपासूनच असल्यामुळे याबाबतचे निवेदन सतरा एक दोन हजार चोवीसच्या दिवशी जिल्हाधिकारी यांना देण्यात आले होते, तरी त्यावर कसलीही कारवाई झाली नाही. ज्या प्रकारे परीक्षा घेण्यात आली ती सुद्धा संशयास्पद होती. प्रश्नपत्रिका सीलबंद नव्हत्या, उत्तरपत्रिकाही सुमार दर्जाच्या होत्या आणि विद्यार्थ्यांना O M R copy sheet पुरवण्यात आल्या नाहीत. पर्यवेक्षकांकडे कसलेही ओळखपत्र नव्हते. या सर्व बाबींना लक्षात घेऊन विद्यार्थ्यांनी एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी परीक्षा झाल्यानंतर देखील उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले होते. आज तेवीस एक दोन हजार चोवीस रोजी विद्यार्थ्यांची गुणसूची प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्याप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समिती सिरोंचा पदाधिकाऱ्यांचे निकटवर्तीय आणि नातेवाईक यांना सर्वात जास्त गुण आहेत आणि तेच नियुक्त होणार आहेत. यात गरीब आणि मेहनत करणाऱ्या विद्यार्थ्यांवर अन्याय आहे. त्यामुळे जे विद्यार्थी नियुक्त होतील त्यांची आणि परीक्षा घेणाऱ्या संस्थेची देखील चौकशी झाली पाहिजे. करिता जोपर्यंत घोटाळ्याची चौकशी होत नाही तोपर्यंत विद्यार्थी आणि पालक तहसील कार्यालय सिरोंचा समोर आमरण उपोषणाला बसण्यात आले आहे. त्यावेळी नुकसानग्रस्त परीक्षार्थींची मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रवी बारसगांडी, सिरोंचा.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.